एमडी खरेदी विक्री करणारे दोन इसम पोलिसांच्या ताब्यात. एमडीची खरेदी विक्री करणाऱ्या दोन आरोपींवर कारवाई करत दोन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात अजनी पोलिसांना यश आले आहे. नागपूरच्या अजनी पोलीस स्टेशनच्या हद्दीत वंजारी नगर पाण्याच्या टाकीजवळ दोन इसम दुचाकीने एमडीची विक्री करण्याकरिता येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. रात्रीच्या सुमारास पोलिसांनी सापळा रचून दोन इसमांना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडून पाच ग्रॅम एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आले. युगल नरखेडे आणि शेख जावेद असे अटक करण्यात आलेल्या आरोपींचे नाव आहे. तर आरोपींकडून पाच ग्रॅम एमडीसह दोन दुचाकी असा एकूण दोन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही माहिती सिद्धार्थ म्हस्के, पोलीस उपनिरीक्षक यांच्याकडून प्राप्त.
रात्री सव्वा बाराच्या दरम्यान आमचे पोलीस शिपाई अतुल टिकले यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की वंजारीनगर पुलाच्या खाली एक इसम ज्याने अंगामध्ये निळ्या रंगाचा हाफ टी शर्ट घातलेला आहे तो एम डी विक्री करता येणार आहे. मिळालेल्या माहितीवरून सदरची माहि माहिती आम्ही माननीय डी सी पी सर, माननीय वकोनी सर, माननीय ए सी पी सर अजनी यांना माहिती देऊन आमचे पोलीस ठाण्याच्या तपास पथकासह रवाना झालो होतो. आम्ही तिथे सापळा रचून बसलो असता रात्री साडेबारा पावणे एकच्या दरम्यान एक इसम व त्याच्यासोबत आणखीन एक इसम हे दोघंजण टू व्हीलरवर वंजारीनगर पुलाखाली आले होते. आम्हाला संशय आला होता की त्यांच्याकडे एम डी असं विक्री करता त्यांची हेराफेर होणार आहे. नमूद दोन इसमांना आम्ही ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतला असता त्याच्यातील एक इसम, त्याचे नाव आहे युगल पुरुषोत्तम नारखेडे, राहणार अजनी रेल्वे क्वार्टर, याच्या खिशातून पाच ग्रॅम एम डी ही आम्हाला मिळाली आहे. तो त्याच्यासोबतचा जो व्यक्ती होता त्याचे नाव आहे शेख जावेद शेख जाबीर, हा एम डी घेण्याकरता तिथे आलेला होता व हे दोघे मिळून एम डीचा व्यवसाय हा करीत आहेत हे त्यांनी सांगितले आम्हाला. सदरच्या इसमांना पोलीस स्टेशनला आणून त्यांच्या त्यांच्याकडून अंगझडतीमधून एम डी व्यतिरिक्त पण शाईन एक टू व्हीलर शाईन गाडी गाडी ज्याचा गाडी क्रमांक आहे एम एच एकोणपन्नास ए एन सत्तेचाळीस एकोणसाठ व शेख जावेद याच्याकडून एक ॲक्टिवा गाडी जिचा गाडी क्रमांक आहे एम एच एकोणपन्नास डबल ए त्रेचाळीस सत्त्याण्णव हे त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेलं आहे व त्यांच्याकडे त्यांचा जो वापरता मोबाईल आहे हे गुन्ह्याच्या तपासकामी आम्ही हस्तगत करण्यात आहे. असा एकूण मुद्देमाल हा एक लाख नव्वद हजाराच्या दरम्यान आम्ही आरोपीकडून हस्तगत केलेला आहे. सदर कारवाई ही आम्ही माननीय सी पी सर, माननीय एस क्राईम सर, माननीय डी सी पी मॅडम, माननीय पी I sir Saponi Nimbalkar sir व तपास पथक यांच्यामार्फत केलेली आहे.